अजितदादा पवार गेले इथपर्यंत ठीक आहे. हा अकस्मात अपघात झाला आणि सर्व झाला. परंतु अजित पवार हे सत्तेसाठी म्हणजे कायम अग्रेसर राहायचे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फोडून, म्हणजे शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस होती ती फोडून सत्तेसाठी त्यांनी भाजपमध्ये ते गेले आणि त्यांच्याबरोबर मग हळूहळू जे सत्तेसाठी मग बाकीची जी मंडळी आहे ती पण गेली. आणि हे सर्व करायला प्रथमतः हे अजितदादा पवार हेच कारणीभूत होते. इथपर्यंत ठीक झालं. म्हणजे हा एक खांबी तंबू होता आणि त्यानंतर ज्यांना ज्यांना जे सत्तेसाठी होते ते त्यानंतर गेले. अगदी नरहरी झिरवळ यांचं उदाहरण घ्या, ते तर पहिल्यांदा शरद पवारला देव मानायचे आणि शरद पवार आमचा देव आहे, त्यानंतर आम्ही कुठे जाणार नाही असं म्हणायचे. परंतु नंतर मात्र ते पुन्हा अजित पवार गटात गेले. म्हणजे सत्तेची जी फळं असतात ती चाखायला शरद पवारांना सोडून जाणारी जी मंडळी होती ती सर्व सत्तेसाठी एकवटली. आणि हा तंबू होता तो राष्ट्रवादी काँग्रेसचा, तो एक खांबी तंबू असं मानता येईल. बाकीचे जे त्याला ताणतणाव होते ते विविध प्रकारचे, मग सगळे त्यांचे जे आलेले सत्तेसाठी मंत्री झालेले वगैरे सगळे जे लोक असतील ते अजित पवार सांगतील त्या पद्धतीने चालत होते. आज अजित पवार हा राष्ट्रीय पातळीवरील नेते अशा पद्धतीची व्यक्ती होती. पण त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील त्यांनी अगदी पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला होता विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि आपापले आमदारसुद्धा निवडून आणले होते. तसाच प्रकार जिल्हा आपला एक पंचायत महापालिका किंवा इतर ज्या निवडणुका झालेल्या असतील त्या सर्व निवडणुकीमध्ये अजित पवार हेच फक्त स्टार प्रचारक म्हणून काम करत होते आणि लोकांचा फक्त अजित पवार यांच्यावरच विश्वास होता. कारण त्यांची नर्म विनोदी शैली भाषण करण्याची आणि संपूर्णपणे एक आपल्या जे लोक असतील मतदार किंवा नागरिक त्यांना आकर्षित करण्याची जी शैली होती ती आता राष्ट्रवादीच्या इतर नेत्यामध्ये अद्यापपर्यंत नाही असं काही दिसत नाही आहे. आणि आता हे जे लोक आहेत यामध्ये राष्ट्रीय पातळीवरचा तर सोडा, पण राज्य पातळीवरचा नेता देखील त्यांची जागा घेईल असा एकही माणूस नाही आहे की तो संपूर्ण कोल्हापूरपासून तर नागपूरपर्यंतचा आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत ज्याची लोकप्रियता आहे असा राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवाराशिवाय एकही व्यक्ती नाही आहे. म्हणजे पाठीमागं जर बघितलं आपण तसंच. आणि त्यांच्या मिसेसला देखील त्या पराभूत झालेल्या असल्या तरी त्यांना राज्यसभेचं खासदार पद हे अजित पवार यांनी दिलेलं आहे त्यावेळेस. आता शरद पवार देखील निवृत्त होत आहेत राज्यसभेतून आणि सुप्रिया सुळे या आता खासदार आहेत. पण एक महत्त्वाची गोष्ट, अजित पवार गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार? तर राष्ट्रवादी काँग्रेस साधारण जो मुख्य माणूस गेल्यानंतर बाकीचे म्हणजे जहाजाचा जर कप्तानच गेला तर ते इथंच तिथं पाळतात, म्हणजे अशा प्रकारचा एक भाग होता आणि ती एकसंघ राहील अशी काही शक्यता नाही आहे. आता या ज्या पुढच्या निवडणुका येतील त्यामध्ये देखील लोक थोडे साशंकीन झाले आहेत. कारण अजित पवार यांच्याकडे एक शब्द होता, शब्दाला जागण्याची कृती होती. आता दुसरा नेता त्यांच्यासारखा असू शकेल किंवा तसा आहे असं कोणालाही वाटत नाही. कारण एकमेकाचा संशय किंवा एकमेकाविषयीची आडी हाही राजकारणामधला एक महत्त्वाचा भाग असतो. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं ही राष्ट्रवादी टिकेल, अजित पवारांची राष्ट्रवादी टिकेल अशी शक्यता शक्यतो लोकांना आता वाटत नाही. काही ज्योतिषांनी असं सांगितलेलं आहे की म्हणजे आता त्यांची काही नावं घेण्याची काही आवश्यकता नाही, ते ज्योतिष असतं, कोणी कोणाला त्यांना कुडूमुडू म्हणतं, कुडूमुडू ज्योतिषी म्हणतात किंवा कोणी काही म्हणतात. परंतु एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर कदाचित जे ग्रह असतील ते पण कामाला येतात. कारण अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं की विमानामध्ये बसणं हा एक फार मोठा वेगळा प्रकार आहे आणि तो काळाचा घाला त्यांच्यावर आलाच आला, म्हणजे त्यांना ते तसं समजलं होतं, असा एक भाग येतो त्याच्यामध्ये. आणि त्यांचा जो दुर्दैवी अंत झाला तो झाला, परंतु त्यांच्या पाठीमागं राहिलेले त्यांचे जे पक्ष, ह्या पक्षाचं भवितव्य मात्र आता सध्या अधांतरी ते सोडून गेलेले. त्यांनी असं काही केलेलं नाही आहे की आपल्यानंतर हा माणूस असेल, आपल्यानंतर हे काम करेल. आणि एकंदरीत दृष्टिकोनातून ही घराणेशाही शेवटी या पक्षाला एक व्यवस्थितरित्या तारून नेईल असंही काही वाटत नाही आहे. कारण हा जो प्रकार घडलेला आहे, त्यांच्यावर विविध प्रकारचे जे आरोप केलेले आहेत, तर ते स्वतः म्हणायचे आरोप माझ्याकडे सिद्ध झालेले नाही तर तुम्ही आरोप कशाला करता. म्हणजे विविध प्रकारचं ते एक वादळी व्यक्तिमत्व होतं आणि चांगल्या पद्धतीचं एक व्यक्तिमत्व, म्हणजे अगदी त्या तुमच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये सुद्धा त्यांना तीच सत्ता पाहिजे, बारामती नगरपालिकेत पाहिजे, त्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये पाहिजे, नगरपालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, त्यांना सर्वत्रच आपल्याला सत्ता सत्ता सत्ता, त्याशिवाय म्हणजे त्यांचं हे नव्हतं. आणि त्यासाठी ते इतके परिश्रम करायचे की बस. आता लोक त्यांना गेल्यानंतर शक्यतो चांगलंच बोलत असतात आणि मृताविषयी नेहमी चांगलंच बोलायची अशी एक प्रथा आहे. आणि त्यानंतर आपण आता त्या संदर्भात जरी बोलायचं टाळलं, पण त्यांनी उभं केलेलं जे विश्व आहे, त्यांनी उभा केलेला जो पक्ष आहे, जो सत्ताधारीच्यामध्ये सामील झालेला आहे, त्याला मात्र आता दिल्लीवरूनच काही जर समजा एकंदरीत जे लोक आहेत दिल्लीचे, तर ते कसं हँडल करतात त्यावर अवलंबून आहे. कारण अजित पवार हे स्वतः दिल्लीशी संबंधित होते, परंतु आता दिल्लीशी संबंधित किंवा दिल्लीच्या नेतृत्वाशी संबंधित आता कोणीही राहिलेलं नाही आहे की दिल्लीवाले त्यांचं ऐकतील म्हणून. आणि म्हणून आता ह्या राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे अजित पवार गटाची, यांच्यामध्ये पूर्णपणे सर्वसामान्य किंवा सर्वांना सामावून घेणारा असा नेता अद्यापर्यंत नाही किंवा तशा पद्धतीचा काही दिसत नाही. तरीही कदाचित भुजबळ आहेत, म्हणजे ज्येष्ठ नेते जर आपण बघितलं किंवा इतर असे काही जे लोक आहेत, तर ते सगळे मिळून काय विचार करतात आणि कशा पद्धतीने ते पुढं जाऊ शकतात असं सांगितलं. परंतु हे भवितव्य हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचं हे मोठं खडतर आहे. आता कोणी म्हटलं आम्हाला उपमुख्यमंत्रीपद ते कायमचंच राहील, काय सांगता येत नाही आहे. कदाचित दिल्लीवाले म्हणतील आता एक मुख्यमंत्रीपद देण्याची काही आवश्यकता नाही. अजित पवार होते तोपर्यंत ते उपमुख्यमंत्रीपद देऊ शकत होते, परंतु आता ते देतीलच याची काही खात्री नाही आहे. कारण हे राजकारण हे फार वेगळ्या पद्धतीने हिंडत असतं आणि राजकारणाचे लोक शब्द पाळतातच अशातला काही भाग नाही आहे. त्यामुळं ही राष्ट्रवादी काँग्रेसची आता ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, पंचायत समितीच्या निवडणुकी होतील, याच्यामध्ये हे प्रचाराला जाणारे हे स्टार प्रचारक अजित पवारांच्या नावाचा फायदा घेऊन कदाचित त्यांचं एक स्तुती सुमने किंवा एकंदरीत त्यांच्या नावावर मतं मागतील, परंतु अजित पवार नसल्यामुळं यांच्यावर कितपत लोक विश्वास ठेवतील किंवा कशा पद्धतीने काय होईल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेली जी कामं असतात ती लोक लक्षात ठेवत असतात. आता अजित पवार नेहमीच म्हणायचे की बारामतीमध्ये या, माझं बारामतीचं रेल्वे स्टँड बघा, बारामतीचं ST stand बघा, बारामतीचा विकास बघा. हो, त्यांनी पूर्ण केला अगदी कारखान्याच्या संदर्भामध्ये देखील. पण आता ते नाही म्हटल्यानंतर त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांची दृष्टी आहे, त्यांचं काम करण्याची पद्धत होती, त्यांचा जो सत्य शब्द होता किंवा त्यांच्यावर किती आरोप झाले तरी त्यांना समर्थपणे तोंड देण्याची त्यांची जी वृत्ती होती ती आता इतर सर्व काही त्यांच्या जे सहकारी असतील त्यांच्यामध्ये आहे अशातला काही भाग नाही आहे. ते म्हणजे सर्वस्वी अजित पवारावर अवलंबून होते. कारण एक मध्यंतरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा आणि या संदर्भात अजित पवार यांनी घेतलेली संयमी भूमिका, म्हणजे ते असे काय एकंदरीत दृष्टिकोनातून मुरलेले राजकारणी होते, त्यामुळं त्यांनी घेतलेली जी संयमी भूमिका होती ती संयुक्तिक होती. कारण कुणाच्याही बोलण्यावर ते सहसा हे करत नसत, स्वतःच्या मनाला पटेल तरच ते करत असायचे. तर हा प्रकार जो आहे तो आता राष्ट्रवादीच्या उर्वरित नेत्याला अजित पवार गटाच्या कोणामध्ये त्यांच्यामध्ये ती तडफ, ते ज्ञान, ती काम करण्याची प्रवृत्ती, ती शब्दाला जागण्याची प्रवृत्ती आहे असंच नाही आहे. त्यामुळं हे ज्योतिष सांगतात की लवकरात लवकर ही राष्ट्रवादी काँग्रेस ही लवकरच अजित पवार गटाची संपेल असंही त्यांना बाकीतामध्ये वाटते. कारण नेताच नाही म्हटल्यानंतर बाकीचं जे सैन्य आहे ते शेवटी सेनापती गेल्यानंतर सैन्याचं जसं सैरावैरा होतं तर तसा प्रकार कदाचित होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर असे सांगणारे जे असतात त्यांच्यावर आपण किती विश्वास ठेवायचा, कशा पद्धतीने काय करायचं हे बघून घ्या. परंतु आता महाराष्ट्रामध्ये थोडंसं अजित पवार गेल्यामुळं थोडीशी राजकारणामध्ये थोडी कलाटणी होणार ही मात्र शक्यता नाकारता येत नाही. आणि आमचं हे ATM new world channel जे आहे संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रामध्ये म्हणजे पॉलिटिक्स न्यूजमध्ये एक अग्रेसर चॅनल आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही काही भवितव्य शंका किंवा काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करत असतो. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून यामध्ये सबस्क्राईब करून कॉमेंट करा. तुम्हाला काय वाटतं नेमकं, हे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं नेमकं काय होणार आहे हे आम्हाला सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.